नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सावरकर सर्वार्थानं क्रांतिकारक होते, कसं ते पाहूया. मित्र, आज 6 जानेवारी 2024, बरोबर 100 वर्षापूर्वी म्हणजे 6 जानेवारी 1924ला सावरकरांना येरवडा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं आणि त्यांच्यावरचे निर्बंध बरेच सैल करण्यात आले. त्यांनी रत्नागिरीला त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. त्यांच्यावर 2 अटी होत्या, बंधनं होती. ती म्हणजे त्यांनी राजकारण करायचं नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठल्याही प्रकारे राजकारणात भाग घ्यायचा नाही आणि रत्नागिरीच्या सीमेबाहेर जायचं नाही. मित्र हो, सावरकरांच्या भोवती मार्सेलिसच्या उडीचं वलय होतं, पराक्रमाचं, आणि अंदमानच्या यातनांचं एक वेगळी सहानुभूती लोकांच्या मनात निर्माण झाली होती. त्या भांडवलावर सावरकरांना उरलेलं आयुष्य आरामात काढता आलं असतं, पण सावरकर हे सर्वार्थानं क्रांतिकारक होते. त्यामुळे त्यांनी हिंदू समाजाच्या, तो पारतंत्र्यात पडतो याचं कारण त्याच्या पायात ज्या बेड्या आहेत वेगवेगळ्या, त्या तोडण्याचं ठरवलं. रत्नागिरीच्या स्थानबद्धतेत राजकारण तुम्ही मला करू देत नाही का? मी तुम्हाला समाज सुधारणा करून मला जे काही साधायचं आहे ते उद्दिष्ट गाठून दाखवतो. अंदमानला त्यांना का पाठवलं आणि 50 वर्षाची जन्मठेपेची शिक्षा का झाली? राजद्रोहाच्या आरोपाखाली. कारण स्वातंत्र्य हे हिसकावून घ्यायला लागतं या सिद्धांतावर विश्वास ठेवून सावरकरांनी सशस्त्र क्रांतीचं तत्त्वज्ञान आणि मोठी परंपरा आणि संघटन निर्माण केलं. त्यामुळे सावरकरांना 50 वर्षाची शिक्षा झाली. आता सावरकरांनी हिंदू समाजाच्या पायात ज्या 7 बेड्या होत्या, शुद्धिबंदी, समुद्रबंदी, बेटीबंदी, रोटीबंदी, स्पर्शबंदी, वेदोक्तबंदी, अशा 7 बेड्या तोडायचं ठरवलं. सावरकर 2024मध्ये रत्नागिरीला स्थानबद्ध झाले आणि 2037मध्ये त्यांना सोडलं. या 13 वर्षामध्ये एका जिल्ह्यापुरती, रत्नागिरी जिल्ह्यापुरती त्यांनी अस्पृश्यता पूर्णपणे नष्ट केली. जातीपातीमधील जो द्वेष असतो किंवा उच्च नीचत्वाची जी भावना असते ती कमी केली. मंदिर प्रवेश सगळ्यांना मुक्त केला.
देवाची पूजा ब्राह्मणांपुरतीच मर्यादित न ठेवता सर्व जातीच्या लोकांना करता येईल अशा प्रकारे प्रशिक्षण त्यांनी दिलं. स्वदेशीचा प्रचार केला, विज्ञाननिष्ठेचा प्रचार केला, प्रचंड ग्रंथलेखन केलं आणि कितीतरी मोठी कामं केली सावरकरांनी. सावरकर सहभोजनं घडवून आणायचे. सावरकरांची पत्नी देखील सर्व समाजामध्ये हळदी कुंकवाचे समारंभ, उच्च नीचत्वाची भावना नाही. सावरकरांच्या समाज सुधारणेचं वैशिष्ट्य काय आहे? त्यामुळे आपल्या हिंदू समाजात जी विषमता आहे, जो चातुर्वर्ण्य आहे, तो सगळ्या समाजाने मान्य केलेली समाजव्यवस्था आहे. त्यामुळे एका कुठल्या तरी जातीला दोष देऊन बाकीचे समाज दोषमुक्त होऊ शकत नाहीत. आपण सगळ्यांनी हे जर त्याला पाप म्हणायचं असेल तर पाप निर्माण केलेलं आहे, त्याच्यातून आपण सगळ्यांनी संघटितरित्या हातात हात घालून बाहेर पडायचं आहे. हा केवढा तरी मोठा संस्कार सावरकरांनी निर्माण केला. त्यामुळे सावरकरांच्या समाज सुधारणेमध्ये थोडीशी सुरुवातीला अप्रियता येते, पण त्याचा अंतिम परिणाम सर्व समाजामध्ये समंजसपणा आणि सामरस्य निर्माण होतं. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे कर्मवीर यांनी रत्नागिरीला भेट दिली आणि सावरकरांचं समाजकार्य बघितलं आणि ते म्हणाले, मी आयुष्यभर अस्पृश्यता निर्मूलनाला वाहून घेतले, पण मला नाही जमलं. पण सावरकर एका जिल्ह्यापुरती का होईना, पण 13 वर्षात तुम्ही संपूर्ण अस्पृश्यता नष्ट करून दाखवलीत. हे केवढं तरी मोठं कार्य, माझं उरलेलं आयुष्य देवानं तुम्हाला यावं, असे उद्गार कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे यांनी काढले. सावरकरांनी भाषाशुद्धी केली, विज्ञाननिष्ठेचा किती प्रचार केला. मनुष्याचा देव आणि विश्वाचा देव हा सावरकरांचा निबंध आजच्या पिढीतल्या सगळ्यांनी, तरुणांनी वाचायलाच पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे. केवढा तरी मोठा सिद्धांत सावरकरांनी सांगितला की आपल्यासाठी देवानी नदी निर्माण नाही केली, आपल्यासाठी सूर्य नाही निर्माण केला, नदी वाहते म्हणून आपल्याला पाणी मिळतं. आपण निसर्गाचे नियम समजून घेतले पाहिजेत आणि त्याच्यावर आपल्याला त्याच्याशी जुळवून घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल. आपल्यासाठी परमेश्वरानं सृष्टी निर्माण केलेली नाही. मनुष्यजात नसेल तेव्हासुद्धा सृष्टीचं चलनवलन चालूच राहणार आहे. सावरकरांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे? ते देव या संकल्पनेशी विषयी वाद घालायला तयार आहेत.
पण मग संपूर्ण निष्ठा कुठे पाहिले? देवाच्या ठिकाणी त्यांनी देश निर्माण केला आणि हा देश स्वतंत्र असावा म्हणून मग शुद्धिबंदी, समुद्रबंदी या सगळ्या बंद्या तोडण्यासाठी सावरकरांनी रत्नागिरीमध्ये एका क्षणाची उसंत न घेता, कारण सावरकर हा राष्ट्र निर्माता आहे. सावरकरांना केवळ देश मुक्त कसा करायचा एवढंच नाही माहिती, मुक्त केल्यानंतर पुढे काय, स्वतंत्र देशाने वाटचाल कशी करायची याच्यावर सावरकरांकडे पूर्ण आराखडा, पूर्ण चित्र, संकल्पचित्र सावरकरांकडे सिद्ध आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी समाजाला विज्ञाननिष्ठ धर्मग्रंथ बंद करा, त्यावेळेलाच तुमची सुधारणा होईल असं सावरकर म्हणालेले आहेत. मुसलमानांविषयी केवढं तरी मोठं हिंदुत्व ग्रंथ त्यांनी रत्नागिरीत लिहिला आहे. मी स्वतः शिरगावला ते दामल्यांच्या घरी राहत होते, तिथे ज्या पत्र्याच्या ट्रंकेवर त्याचं टेबल करून सावरकरांनी हिंदू पादशाही ग्रंथ लिहिला, ती खोली, ती ट्रंक बघून आलेलो आहे. अत्यंत साधेपणानं सावरकर राहत होते रत्नागिरीला. आता ब्रिटिशांनी त्यांना जिथे ठेवलं रत्नागिरीला स्थानबद्ध, बायकोला आणायला अनुमती होती. सावरकरांना रत्नागिरीच्या वास्तव्यात 3 मुलं झाली आणि सावरकरांना 60 रुपये निर्वाह भत्ता मिळत होता. हे नाना पटोले महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात ना, सावरकर पेन्शन घेत होते. ते पेन्शन नाही आहे हो, कारागृहातल्या बंद्यांना भत्ता मिळतो. सावरकर रत्नागिरीला होते तरी सरकारचे, एक ब्रिटिश सरकारचे बंदीच होते आणि तो त्या बंद्याला जो नियमाप्रमाणे भत्ता मिळतो तो भत्ता सावरकरांना महिन्याला 60 रुपये मिळत होता. आता सावरकरांना राजकारणावर बंदी घालण्यात आली होती आणि 2 वर्षापुरती स्थानबद्धता होती. 2 वर्षांनी मुंबईचा गव्हर्नर रत्नागिरीच्या कलेक्टरकडे रिपोर्ट मागवत असे की सावरकरांमध्ये काही सुधारणा आहे का, राजकारणावर बंदी आपण त्यांना घातलेली आहे, ते काय करतायत, केवळ समाज सुधारणा करतायत. आणि दर 2 वर्षांनी रत्नागिरीचा कलेक्टर रिपोर्ट पाठवत असे की या माणसाला आपण बदलू शकणार नाही, याचा जो पॅट्रिऑटिझम आहे, याचा जो क्रांतिकारक स्वभाव आहे, याचा जो शस्त्र संघटनेवर विश्वास आहे तो आपण बदलू शकत नाही. या माणसाचं सगळं राजकारण गुप्तपणे व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे या माणसाला सोडण्यात धोका आहे. म्हणून मग आणखीन 2 वर्ष सावरकरांची स्थानबद्धता वाढत असे. सावरकरांना रत्नागिरीच्या स्थानबद्धतेमध्ये मोठमोठे लोक भेटून गेलेत आणि सगळे जेवढ्या क्रांतिकारकांना शक्य झालं तेवढे सगळे क्रांतिकारक रत्नागिरीला सावरकरांना भेटून गेलेत. सावरकरांनी जर माफी मागून सुटका करून घेतली असती तर क्रांतिकारक त्यांना भेटले नसते. मला वाटतं MN Roy त्यांना भेटलेले आहेत, हेडगेवार भेटलेले आहेत, संघाचे संस्थापक गांधी, मोहनदास गांधी त्यांना भेटलेले आहेत आणि असंख्य नेते सावरकरांना भेटलेले आहेत. सावरकर राजकारणात भाग घ्यायचा नाही ही जी मर्यादा त्यांच्यावर होती ती पाळून हे सगळं करत असत. तरीसुद्धा दर 2-4 महिन्यांनी तो रत्नागिरीचा कलेक्टर त्यांना बोलावून तंबी देत असे की तुम्ही राजकारण करताय अशी आमच्याकडे माहिती आहे, तुम्हाला पुन्हा मी अंदमानला पाठवू शकतो. तो जो गव्हर्नर आहे तो कोण होता माहिती आहे? तुम्ही पु ल देशपांड्यांचं अंतू बर्वा व्यक्तिचित्र वाचा, त्याच्यामध्ये रत्नागिरीचा जो कलेक्टर आहे गिलिगन का कोण, तो त्यावेळेला होता. तर सावरकरांचं रत्नागिरीचं जे वास्तव्य आहे त्याच्याविषयी एक किस्सा मी आपल्याला सांगतो. ब्रिटिशांचं किती लक्ष होतं हे राहुल गांधी जे म्हणतात की सावरकर माफीवीर आहेत, सावरकर माफीवीर नव्हते, याचा पुरावा म्हणून मी ही गोष्ट सांगतो. श्रीराम भिकाजी वेलणकर नावाचे आपल्याकडे टाल आणि तार आणि टपाल खात्यामध्ये post and telegraph deputy secretary होते. हा जो पिनकोड आपण लिहितो तो वेलणकरांनी निर्माण केलेला आहे. हे Velankar Indian postal service pass झाले, पण त्याच्या आधी ते Indian civil service ICS परीक्षा पास झाले होते. आणि त्यांच्यामध्ये आणि दुसऱ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यामध्ये 100 मार्काचं अंतर होतं. इतके वेलणकर हुशार होते, तरी त्यांना ICS करायला ब्रिटिशांनी नकार दिला. याचं कारण तुम्हाला माहिती आहे? डोमिसाईल काय वेलणकरांनी दिलं होतं? डोमिसाईल रत्नागिरी, म्हणून रत्नागिरीच्या कलेक्टरकडे रिपोर्ट मागवण्यात आला की हा वेलणकर नावाचा माणूस कसा होता, त्याची बॅकग्राऊंड कळवा. तेव्हा रत्नागिरीच्या कलेक्टरनं असं कळवलं की सावरकर स्थानबद्ध असताना संध्याकाळी आपल्या घरी 6 ते 10-11 वर्षाच्या मुलांना एकत्र जमवून गोष्टी सांगत असत. त्यात श्रीराम भिकाजी वेलणकर नावाचा एक मुलगा होता.
एवढ्या एका संदर्भावरून ब्रिटिशांनी वेलणकरांना ICS होऊ दिलं नाही, कारण सावरकरांच्या संपर्कात आलेला, सावरकरांचा संस्कार झालेला माणूस ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहणार नाही याची त्यांना पूर्ण कल्पना होती. आणि म्हणून वेलणकरांना ICSच्या तोंडी परीक्षेत, लेखी परीक्षेत ते पहिले आले होते, पण तोंडी परीक्षेत काही ना काहीतरी सबब सांगून त्यांना नापास करण्यात आलं. हा केवढा तरी मोठा सावरकर हे कसे क्रांतिकारक होते याचा पुरावा आहे. सावरकरांनी रत्नागिरीमध्ये नाटकं लिहिली, सावरकरांनी हिंदुत्व ग्रंथ लिहिला. सावरकरांनी जेव्हा रत्नागिरीतून सुटले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भारतातली स्वातंत्र्य चळवळ वेगळ्या दिशेनं चालू आहे. तेव्हा त्यांनी खिलाफतीचा समाचार घेतला, खिलाफतीचे धोके काय आहेत खिलाफत चळवळीचे, आणि शुद्धिबंदी जी होती त्याला ती उठवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि आपले जे धर्मांतर होतं मोठ्या प्रमाणात बाटवाबाटवी चालू होती त्याला त्यांनी वाहून घेतलं. सावरकरांनी किर्लोस्कर मासिका, श्रद्धानंद मासिकात, अनेक मासिकातून इतकं लिखाण केलेलं आहे. क्ष किरणे हा त्यांचा गाजलेला जो ग्रंथ आहे ज्याच्यात त्यांनी विज्ञाननिष्ठा रुजवण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या बेड्या आपण तोडल्या पाहिजेत. टिळक आगरकरांच्या वेळेला आधी सामाजिक सुधारणा की आधी राजकीय सुधारणा असा वाद चालला होता. सावरकरांनी नवा सिद्धांत म्हटला की दोन्ही सुधारणा अत्यंत आवश्यक आहेत, जशा राजकीय सुधारणा आवश्यक आहेत. नुसतं ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य घेऊन चालणार नाही. तुम्ही सरकार कसे चालवणार आहात? सरकार तुम्ही विज्ञाननिष्ठेवर चालवला पाहिजे, ज्ञानयुक्त समाज निर्माण करायला पाहिजे. त्यामुळे सावरकरांनी अगदी समाजातल्या शेवटच्या थरापर्यंत जाऊन आणि सगळ्यांना याची व्यवहार वास्तविकता, कठोर वास्तविकता सावरकरांच्या रक्तारक्तात कशी भिनली होती पहा. सावरकरांची परीक्षा घेण्यासाठी काही दलित बंधू म्हणजे एखादा महार त्यांना असं म्हणत असे, माझ्याच पाणी पिऊन दाखवता का? सावरकर लगेच पाणी गटागटा पियत असत. नंतर त्या महाराला म्हणत असत, आता हा माझ्याबरोबर जो आहे तो भंगी आहे, त्याच्या हातचं तू पाणी पी. आणि मग महार नकार देत असे तो म्हणत असे, भंगी माझ्यापेक्षा खालचा आहे, मी नाही त्याच्या हातचं पाणी पिणार. तेव्हा ही जी अस्पृश्यता आहे, हा जा जातीतला उच्च नीच भाव आहे, तो आपल्या सगळ्या समाजात पसरलेला आहे. तेव्हा एकट्या ब्राह्मण जातीला दोष न देता आपण सगळ्यांनी मिळून निर्धार करून जातीमध्ये उच्च नीचत्वाची जी धार आहे ती बोथट करूया, असं सावरकर सांगत असत. त्यामुळे सावरकरांविषयी एक अशी देवत्वाची भावना त्या सगळ्या समाजामध्ये निर्माण होत असे. सावरकरांचं रत्नागिरी पर्व जे आहे ते मुद्दाम वाचण्यासारखं आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये अनेक वेळा जशी गरज पडेल तसा मी त्यावेळेला त्याचा समाचार घेणार आहे. सावरकरांना स्वातंत्र्यवीर आपण म्हणतो. हे स्वातंत्र्यवीर उपाधी त्यांना ते रत्नागिरीत स्थानबद्ध असताना मिळालेली आहे. वीर वामनराव जोशी, नंतर वैशंपायन नावाचा एक कवी आणि सावरकरांची कुंडली मांडणारा एक ज्योतिषी, या तिघांनी अनेक वेळा त्यांना स्वातंत्र्यवीर या नावानं संबोधलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या नावामागे स्वातंत्र्यवीर ही उपाधी चिकटलेली आहे. तर आज तो दिवस आहे 6 जानेवारी 2024. आज ते येरवडा कारागृहातून बाहेर पडले. त्यांच्याकडं कपडेसुद्धा नव्हते, कैद्याचे कपडे, बंद्याचे कपडे. मग म्हात्रे नावाचा एक माणूस पुढे आला, त्यांनी आपलं धोतर, ते सगळे ढगळ कपडे घालून सावरकर बाहेर पडले आणि मग मुंबईला आले आणि मुंबईवरून 8 जानेवारीला ते रत्नागिरीला गेले. रत्नागिरीला दिवसभर आलेल्या पाहुण्यांना चहासुद्धा देण्याइतकी त्यांची सांपत्तिक स्थिती चांगली नव्हती, तरी त्यांना भेटायला अनेक लोक येत होते. ते त्यांना व्याख्यानाला जर कोणी निमंत्रण दिलं तर ते अट घालत असत की माझ्याबरोबर दलित येतील, महार येतील, चांभार येतील, भंगी येतील, जसा मला तुम्ही मान देणार तसा त्यांना देणार असाल तर मी येईन. सावरकरांनी स्वदेशी वस्तूंचा वापर, त्याचा प्रसार व्हायला पाहिजे म्हणून स्वतः हातगाडीवर अशा स्वदेशी वस्तू ठेवून त्या गल्ली गल्लीत रत्नागिरीच्या ते फिरलेले आहेत, घोषणा देत, जसा फेरीवाला हे करतो. सावरकरांनी अत्यंत सामान्यपणे सामान्य माणूस म्हणून रत्नागिरीत जीवन व्यतीत केलेला आहे. सावरकरांचं रत्नागिरी पर्व हे खरोखर दृष्ट लागण्याजोगं आहे. 37ला त्यांना सोडलं आणि तिथून मग त्यांनी राजकारणामध्ये उडी घेतली. 37 ते 47 त्यांनी अखंड भारताचा दौरा केला, हिंदुत्वाचा प्रसार केला आणि फाळणी रोखण्याचा खूप प्रयत्न केला. पण ते पुढे रत्नागिरीमध्ये त्यांनी भरपूर लिखाण केलं, भरपूर समाजसुधारणा केल्या, भरपूर संघटन केलं, भरपूर माणसं गोळा केली. आणि एवढं असून बाहेरचे जे सगळे मोठे स्वातंत्र्य आंदोलनातील नेते होते ते त्यांना गुप्तपणे भेटून जात होते. त्यामुळे सावरकरांविषयी कुठेही कटुतेची भावना समाजामध्ये नव्हती. हे त्यांच्या टीकाकारांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि सावरकरांना जेवढं राजकीय स्वातंत्र्य हवं होतं तेवढंच त्यांना सामाजिक स्वातंत्र्यसुद्धा हवं होतं. सावरकरांनी ह्या सगळ्या गोष्टी टिळकांपासून घेतल्या आहेत आणि टिळक हे शिवाजी महाराजांच्या परंपरेचे पाईक असल्यामुळे सावरकरांनी रत्नागिरीत जे काही केलं ते शिवाजी महाराजांच्या परंपरेतला एक पाईक म्हणून केलं. ती परंपरा त्यांनी मृतप्राय होऊ दिली नाही. शिवाजी महाराजांची परंपरा त्यांनी जिवंत ठेवली आणि समाज आधुनिक स्तरावर बांधण्याचा एक मोठा प्रयोग त्यांनी करून दाखवला असं मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.